नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. कुस्तीच्या आखाड्यातील कीरकोळ वादातून भांडणे, सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल. सध्या जत्रेचा हंगाम सुरू आहे, त्यात कुस्तीच्या आखाड्याचे आयोजन करण्यात येत असते. हवेली तालुक्यातील बुरके गावात कुस्तीच्या आखाड्यात बसण्याच्या वादातून चौघांना काठी दगडाने मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणी लोणीकंद पोलिसांनी सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. संतोष माधव पवळे वय वर्ष एकोणपन्नास, राहणार बुरकेगाव यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून पोलिसांनी शंकर ठोंबरे वय वर्ष अडतीस, सुनील ठोंबरे वय वर्ष चाळीस, सुनील जांभळकर वय वर्ष बेचाळीस, संतोष जांभळकर वय वर्ष सदतीस, सागर जांभळकर वय वर्ष सत्तावीस, विशाल जांभळकर वय वर्ष एकोणतीस, गणेश जांभळकर वय वर्ष पस्तीस, सर्वजण राहणार बुरकेगाव, नगर रोड, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुरकेगाव गावातील यात्रेत मंगळवारी सायंकाळी कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी आखाड्याजवळ कुस्ती पाहण्यासाठी काही जण बसले होते. त्यावेळी आखाड्याजवळ बसण्याच्या वादातून अभिजित बाजारे आणि शंकर ठोंबरे यांच्यात वाद झाला. वादातून ठोंबरे जांभळकर यांनी अभिजित बाजारे, संदीप थोरात, सौरभ बाजारे, अभिषेक गायकवाड यांना लाथाबुक्क्यांनी तसेच काठीने मारहाण केली. आरोपींनी त्यांना दगड फेकून मारले. कुस्तीच्या आखाड्यात मारामारीची घटना घडल्याने घबराट उठली. पोलिसांनी या प्रकरणी गर्दी तसेच मारामारी करण्याचा गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक वंजारे तपास करीत आहेत. सूरज पाटोळे सोबत Thalak ghadamod.